माझं नाव उत्तम गणपतराव राऊत, राहणार आंदेगाव. शासनाने निधी दिलेली पूर्व आणि पश्चिम पाच कोटी या गावाला दिलेली आहे, माझ्या दोन गावात. त्यासाठी शासनाने लक्षसुद्धा दिलेले नाही. तरी बी शासन, गुत्तेदार आणि सरपंच आणि ग्रामसेवक यांनी कुठलीही गावाची अ, तिला बैठक लावली नाही आणि कुण्याही सदस्याला विश्वासामध्ये घेतलं नाही आणि गावकऱ्यांना घेतलं नाही आणि नि- निकृष्ट दर्जाचे कामं झालेले आहेत. सिमेंट, वाळू आणि कुठलंही काही बरोबर वापरलं नाही. आणि ज्या जागी रस्ते करायचे होते इस्टिमेट केलं, दुसऱ्या जागी रस्त्यावर रस्ते केलेले आहेत. तरी शासनाला माझी हात जोडून विनंती, तीस वर्षे पुन्हा काही निधी माझ्या गावाला भेटत नाही, त्याकरता शासनाने डबल चौकशी करावी ही हात जोडून कळकळीची विनंती आहे.
पुनर्वसन.
पुनर्वसित गावाला नि- निधी भरपूर दिली आहे, पण शास गुत्तेदार आणि सरपंच यांनी आणि ग्रामसेवक यांनी कुठलाही बंदोबस्त आणि चौकशी केली नाही, मनमान्यपणे केले. जिथे इस्टिमेट होतं तिथे कुठल्याही ज- ब- बाजू केल्या नाहीत, रस्ते केले नाहीत. ज्या जागी रस्ता आहे चांगला त्याच जागेवर रस्त्यावर टाकलेले आहेत गुत्तेदारांनी, ग्रामसेवकने आणि अं, यांनी. तर तरी बी शासनाला वारंवार विनंती करून आम्ही हे निवेदन दिलं आहे, तरी चौकशी करण्यात यावी, नाही तर आम्ही आमर उपोषणाला बसायला तयार आहोत. अंदाजपत्रकानुसार काम चालू नाही, कुठलेही काम निकृष्ट दर्जाचे होत आहे काम.